मेष राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील फेब्रुवारी महिना हा मेष राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारे फलप्राप्ती करून देणारा राहील या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण फेब्रुवारी महिन्यामध्ये एक फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये येणार आहे. पाच फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येणार आहे. अकरा फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येणार आहे. तेरा फेब्रुवारी या दिवशी रवी ग्रह कुंभ राशीमध्ये येणार आहे आणि बुध ग्रह एक तारीख ते एकोणावीस तारीख या कालावधीमध्ये मकर राशीमध्ये राहील आणि एकोणावीस तारखेला आपलं परत राशी परिवर्तन करील. एकोणावीस तारखेला बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. मग ज्या वेळेला ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात त्यावेळेला बाराही राशींवरती त्यांचे वेगवेगळे परिणाम असतात. बाराही राशींचे व्हिडिओ आपण या त्र्यंबकराज ज्योतिष यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांसाठी उपलब्ध करत असतो. आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी बघणार आहोत. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या कार्यालयाकडनं प्रसिद्ध होणारे व्हिडिओ हे सगळ्यात प्रथम आपण पाहू शकतात. प्रथम स्थान लग्नभाव मेष राशी, या स्थानाचा स्वामी हा दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये मेष राशीच्या जातकांना प्रमोशनचे योग आहेत. जिथे आपण आतापर्यंत काम केलं, कष्ट केलं, ते मिळत नव्हतं, होत नव्हतं, असे योग तुमच्यासाठी मेष राशीच्या जातकांसाठी या महिन्यात आलेले आहे. तसेच सरकारी नोकरीचा योग, मग तो पी डब्ल्यू डी खात्यामध्ये असेल, तुम्ही इंजिनिअरिंगची पदवी घेतलेली आहे आणि गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही प्रयत्न करत आहात, त्यामध्ये यशस्वी होणार आहात. नवे नवे काही नवीन गोष्ट करायचा विचार आहे, नवीन काही व्यवसाय, व्यापार, उद्योग, धंदा यामध्ये सुद्धा यश. खेळाडू, तुम्ही काही खेळ खेळत आहात, ते मैदानी खेळ असतील, याचबरोबर बौद्धिक खेळ असतील, त्यामध्ये सुद्धा चांगलं यश मेष राशीच्या लोकांना आहे. शेतकरी लोकांसाठी अत्यंत सुंदर असा हा कालखंड आहे. जे आपण काही पीक घेत आहात ते आपण अंतर्गत पीक म्हणजेच आपण पूर्वी एखादं पीक पेरलेलं आहे त्यामध्ये जर अजून काही पीक आपल्याला अंतर्गत घेता येत असेल किंवा शेतीला जोडधंदा करता येत असेल तर तो मेष राशीच्या जातकांसाठी अतिशय उत्तम आहे. वयस्कर लोकांसाठी थोडं बुद्धी जागेवरती ठेवून त्यांनी काम करावं, थोडी विस्मृती त्यांना होते आहे. पारिवारिक परिवाराचा त्रास आपल्या डोक्यावरती जाणवतोय, थोडंसं त्या विषयाकडे दुर्लक्ष तुम्हाला करावं लागेल आणि शरीराकडे लक्ष द्यावं लागेल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी दशम स्थानात आहे. स्वतंत्र वृत्ती आहे, भाग्यवृद्धी करणारा हा योग आहे. बँकेकडनं आर्थिक कर्ज मिळत नव्हतं ते मिळण्याचा योग आणि त्याच्यामुळे कामांमध्ये उलाढालीचे योग इथे पत्रिकेत दाखवता या वर्षाला. विशेष करून या दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपलं बरंचसं काम ह्या पूर्ण वर्षातलं उलाढालीचं मार्गी लागेल आणि तुम्ही काम करू शकाल. बँकेत, पतसंस्थेमध्ये, सोनाराच्या पतपेढीवरती काम, त्याच पद्धतीनं व्यापारधंद्यामध्ये एक नवीन अशी उमेद मेष राशीच्या लोकांना या महिन्यात दिसते. तृतीय स्थानाला पराक्रम स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी बुध हा एकादश स्थानामध्ये गेलेला आहे. मित्रांनो, हा जो योग आहे हा आपल्या आजूबाजूच्या अवतीभोवतीच्या लोकांकडनं लाभ, सहकार्य, मग ते व्यवसायासाठी असेल, नोकरीसाठी असेल, होण्याचा योग आहे. तसेच आतापर्यंत आयुष्यामध्ये अनेक गोष्टींसाठी, अनेक लोकांसाठी झटलो, याची परतफेड तुम्हाला अनुभवायला आणि पाहायला मिळणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये कर्क राशी आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये वाहनासाठी आणि गृह खरेदीसाठी अत्यंत सुंदर असा योग पत्रिकेला आहे. पंचम स्थानाला संतती स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी सूर्य हा एकादश स्थानात गेलेला आहे. राजाप्रमाण सुख, शिक्षण परिपूर्ण होणे, त्यातनं उच्च अधिकारपद प्राप्त होणे, संततीसाठी अतिशय सुंदर असा कालखंड आहे. बरेच लोक फॅमिली प्लॅनिंग करतात, मग संततीसाठी आम्ही या महिन्यात चान्स घेऊ शकतो का असे प्रश्न असतात, तर हो, योग्य आहे. बरेच लोक डॉक डॉक्टरी इलाज करून थकलेले असतात, आध्यात्मिक उपाय करून थकलेले असतात, परंतु ग्रहांची स्थिती थोडी अनुकूल असेल तर तो कालखंड अजून आपल्यासाठी चांगला जातो. म्हणून या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्यासाठी हा कालखंड संततीसाठी उत्तम आहे, जमीन घेण्यासाठी उत्तम आहे. षष्ठ स्थानामध्ये केतू ग्रह विराजमान आहे आणि स्वामी बुध देवता हे एकादश स्थानात गेलेली आहे.
एवढं लक्षात ठेवा. कोणाची उपकार जास्त अति डोक्यावरती घेऊन ठेवू नका, कारण की तुम्हाला नोकरी लागण्याचा योग आहे, परंतु एखाद्यानं थोडीशी केलेली मदत तो वारंवार तुमच्या समोर येऊन बोलेल, सांगेल, मीच तुम्हाला मदत केली, मीच तुम्हाला पुढे आणलं. म्हणजे व्यवहार जे आहेत ते मर्यादेपर्यंत मर्यादित ठेवा. याच पद्धतीनं शेतकरी लोकांना गाय, म्हैस, घोडा, बैल, शेळी पालन या धंद्यामध्ये विशेष यश आहे. हे पाळीव प्राणी घेण्यासाठी काही पैसे साचवले ते जपून ठेवा, त्याची चोरी होऊ शकते मित्रांनो. हा अतिशय महत्त्वाचा सल्ला तुम्हाला मी देतोय. सप्तम स्थानामध्ये शुक्र ग्रहाची राशी आहे आणि सप्तम स्थानाचा मालक दशमात गेला आहे केंद्रामध्ये. विवाह योग उत्तम आहे, पत्नी सौख्य उत्तम आहे, पती सौख्य उत्तम आहे, मोठ्या कुळातील चांगल्या कुळातील जोडीदार तुम्हाला लाभण्याचा योग आलेला आहे आणि त्यातनं तुम्ही आनंदी होणार आहात. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, अष्टमेश दशमात गेलेला आहे. आळस झटकावा लागेल. काम आहे, कामाचे दिवस आहे, कष्टाचे दिवस आहे, तुम्हाला करावं लागेल. आणि वडिलांच्या जागेवरती वडील गेल्यानंतर काही त्यांची जागा रिक्त झाली आहे नोकरीची वगैरे, ते काम जर आपलं रखडलेलं होतं ते परिपूर्ण होईल. भाग्यस्थानामध्ये गुरुची राशी आहे, धनुराशी, आणि गुरुदेवता लग्नाला स्थित झालेले आहेत. हा एक चांगला सरकारी नोकरीचा भाग्यवृद्धी करणारा योग आहे आणि यशाची साथ तुम्हाला लाभणार आहे. बरेच दिवस झाले आपण प्रयत्न करत होतो, अडचणी येत होत्या, विशेष करून टेलरिंग काम करणाऱ्या महिला किंवा मग जेंट्स टेलर, लेडीज टेलर्स दोघांसाठी पण रेडीमेड काही कुठला व्यवसाय आपण फूड पॅकेजिंगचा करून विकणार आहोत त्यामध्ये यश. याचबरोबर स्वतःचं काही आपल्याला छोटंसं नाश्ता कॉर्नर सुरू करायचं असेल ते करू शकतो. याचबरोबर बऱ्याच लोकांना फॅन्सी आयटम, मग ते ज्वेलरी असेल किंवा अजून बुक सेलरचा व्यवसाय असेल, याच पद्धतीने गिफ्ट हाऊस असेल, म्हणजे एखाद्याला आपण भेटवस्तू देतो त्याचा काही दुकान टाकायचं असेल ते टाकू शकतात, त्यामध्ये यशच आहे. दशमस्थानामध्ये मंगळ शुक्र युती झाली आणि स्वामी शनिदेवता हा एकादश स्थानात गेलाय. मेष राशीच्या लोकांना स्त्रीकडनं त्रास आणि स्त्रियांना पुरुषांकडनं त्रास, म्हणजेच काय, आपण जर विवाहित आहात तर अनोळखी स्त्री किंवा अनोळखा पुरुष यांच्याबरोबर मैत्री करू नका. त्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर आणि परिवारामध्ये कलह, परिवारामध्ये नाश, परिवारामध्ये संकट, परिवारामध्ये वितुष्ट, नवे नवे पार घटस्फोटापर्यंत योग जातात. म्हणून आपण मर्यादित राहावं. याचबद्दल एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलेलं आहे. इथे शनी, रवी आणि बुध महिन्याच्या मध्यभागावरती येत आहे.
आणि इथे ज्योतिषशास्त्र तुम्हाला असं सांगतं की व्यवसाय धंद्यात मोठा फायदा देणार आहे. फक्त डोळे बंद करून आपण विश्वास ठेवू नका अति कोणावरती. फायदा किती झाला, खर्च किती झाला याचा लेखाजोखा आपण ठेवा. व्ययस्थानामध्ये राहुग्रह आणि स्वामी गुरुदेवता हा प्रथम स्थानात गेलाय. शत्रुत्व घेऊ नका कुणाशी, कोणाच्याही कोर्ट केसच्या भानगडीत तुम्ही पडू नका असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतंय. बरेच लोक म्हणतात गुरुजी आम्ही ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवावा का? हा श्रद्धेचा भाग आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला म्हणजे पार्थाला असं सांगतात, अश्रद्धया हुतम दत्तम तपस्तत् कृतंच यत असद्युच्यते पार्थ नच तत् प्रेत्यनो इह. अश्रद्धेनं केलेलं दान, अश्रद्धेनं केलेलं देवतेचं हवन, अश्रद्धेनं केलेलं मंत्राचं पठण आणि अश्रद्धेनं ऐकलेली गोष्ट तुम्हाला कधीही फलदायी ठरू शकत नाही. या महिन्यासाठी मंत्र देतो, तो जर श्रद्धेनं केला तर लाभदायक ठरेल. मंत्र आहे ओम अंग अंगारकाय नमः. या मंत्राचा जप करा. आपल्यासाठी शुभ अंक हा एक आहे. शुभ दिवस आपल्यासाठी चौदा आणि पंधरा तारीख आहे महिन्याची. अशुभ दिवस आपल्यासाठी अठरा आणि एकोणावीस तारीख आहे. संपूर्ण महिन्यासाठी आपल्यासाठी शुभ रंग आहे जांभळा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.